तुमचा पहिला प्रश्न आहे, मानवाच्या कवटीमध्ये एकूण किती हाडे असतात? तुमचे पर्याय आहेत ए अठरा हाडे, बी वीस हाडे, सी चोवीस हाडे, डी बावीस हाडे. या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक डी बावीस हाडे. तुमचा दुसरा प्रश्न आहे, सर्वात सुंदर मुली कोणत्या देशातील असतात? तुमचे पर्याय आहेत ए व्हेनेझुएला, बी चीन, सी अमेरिका, डी रशिया. या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक ए व्हेनेझुएला. तुमचा तिसरा प्रश्न आहे, जगातील सर्वात अनोखा फळ कोणते आहे? तुमचे पर्याय आहेत ए केळी, बी सफरचंद, सी ड्रॅगन फ्रूट, डी संत्री. या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक सी ड्रॅगन फ्रूट. तुमचा चौथा प्रश्न आहे, असा कोणता पक्षी आहे की ज्याला स्पर्श केला की तो मरतो? तुमचे पर्याय आहेत ए कबूतर, बी टिटोनी, सी मेना, डी कावळा. या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक बी टिटोनी. तुमचा पाचवा प्रश्न आहे, भारतातील कोणत्या राज्यात सर्वात स्वस्त सोने मिळते? तुमचे पर्याय आहेत ए महाराष्ट्र, बी गुजरात, सी पंजाब, डी केरळ. या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक डी केरळ. तुमचा सहावा प्रश्न आहे, झारखंड राज्याची राजधानी कोणती आहे? तुमचे पर्याय आहेत ए जमशेदपूर, बी रांची, सी धनबाद, डी बोकारो. या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक बी रांची. तुमचा सातवा प्रश्न आहे, हजारो सरोवरांची भूमी म्हणून कोणत्या देशाला ओळखले जाते? तुमचे पर्याय आहेत ए फिनलंड, बी स्वीडन, सी नॉर्वे, डी डेन्मार्क.
या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक ए फिनलंड. तुमचा आठवा प्रश्न आहे, कोणती भाजी खाल्ल्याने मेंदू तीव्र होतो? तुमचे पर्याय आहेत ए बटाटा, बी गाजर, सी पालक, डी टमाटर. या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक सी पालक. तुमचा नववा प्रश्न आहे, पृथ्वीवरील सर्वात मोठा महासागर कोणता आहे? तुमचे पर्याय आहेत ए प्रशांत महासागर, बी अटलांटिक महासागर, सी हिंदी महासागर, डी आर्क्टिक महासागर. या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक ए प्रशांत महासागर. तुमचा दहावा प्रश्न आहे, असा कोणता दगड आहे जो पाण्यात बुडत नाही? तुमचे पर्याय आहेत ए ग्रॅनाइट दगड, बी संगमरवर दगड, सी चुनखडीचा दगड, डी प्युमिस दगड. या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक डी प्युमिस दगड. तुम्हाला जर व्हिडिओ आवडत असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. तुमचा अकरावा प्रश्न आहे, शिक्षण क्षेत्रात कोणता देश सर्वात पुढे आहे? तुमचे पर्याय आहेत ए भारत, बी चीन, सी अमेरिका, डी जपान. या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक सी अमेरिका. तुमचा बारावा प्रश्न आहे, बंगालचा शोक म्हणून कोणत्या नदीला ओळखले जाते? तुमचे पर्याय आहेत ए गंगा नदी, बी दामोदर नदी, सी हुगळी नदी, डी ब्रह्मपुत्रा नदी. या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक बी दामोदर नदी. तुमचा तेरावा प्रश्न आहे, सर्वप्रथम अणुबॉम्ब कुठे टाकण्यात आला होता? तुमचे पर्याय आहेत A Nagasaki, B Tokyo, C Osaka, D Hiroshima.
या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक डी हिरोशिमा. तुमचा चौदावा प्रश्न आहे, तिरंग्यावर अशोक चक्र कोणी लावले होते? तुमचे पर्याय आहेत A Pandit Jawaharlal Nehru, B doctor Babasaheb Ambedkar, C Mahatma Gandhi, D Rajendra Prasad. या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक बी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. तुमचा पंधरावा प्रश्न आहे, अंधारात सुद्धा पाहू शकणारा प्राणी कोणता आहे? तुमचे पर्याय आहेत ए चिता, बी झेब्रा, सी हत्ती, डी माकड. या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक ए चिता. तुमचा सोळावा प्रश्न आहे, कोणत्या प्राण्याचे दूध प्यायल्याने नशा येतो? तुमचे पर्याय आहेत ए गाय, बी म्हैस, सी उंट, डी हत्तीणी. या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक डी हत्तीणी. तुमचा सतरावा प्रश्न आहे, भारतीय राष्ट्रगीत कोणत्या भाषेत लिहिले आहे? तुमचे पर्याय आहेत A Hindi, B Bengali, C Sanskrit, D Marathi. या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक बी बंगाली. तुमचा अठरावा प्रश्न आहे, असा कोणता प्राणी आहे जो कधीच पाणी पित नाही? तुमचे पर्याय आहेत ए सिंह, बी हत्ती, सी कांगारू, डी झेब्रा. या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक सी कांगारू. तुमचा एकोणविसावा प्रश्न आहे, झाकली मुठ सव्वा लाखाची या मराठी म्हणीचा योग्य अर्थ कोणता आहे? तुमचे पर्याय आहेत ए चांगली वस्तू लपवून ठेवावी, बी गुपित उघड करू नये, सी दुर्गुण असले तरी प्रकट करू नयेत, डी पैसे मोजल्याशिवाय वस्तू दाखवू नये.
या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, दुर्गुण असले तरी प्रकट करू नयेत. तुमचा विसावा प्रश्न आहे, असे कोणते फळ आहे ज्यामधून तेल मिळते? तुमचे पर्याय आहेत ए सफरचंद, बी नारळ, सी अननस, डी केळी. या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक बी नारळ. तुमचा एकविसावा प्रश्न आहे, काकडी खाल्ल्याने कोणता आजार मुळापासून दूर होतो? तुमचे पर्याय आहेत ए मधुमेह, बी उच्च रक्तदाब, सी लठ्ठपणा, डी डोकेदुखी. या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक सी लठ्ठपणा. तुमचा बावीसावा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणत्या देशातील लोक गायीचे रक्त पितात? तुमचे पर्याय आहेत A Bharat, B Nepal, C Kenya, D Ethiopia. या प्रश्नाचे उत्तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.